भुजबळांच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पापैकी मांजरपाडा प्रकल्प हे एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि जवळपास एक हजार कोटीच्या वरती या प्रकल्पावरती खर्च झालेला आहे. परंतु असं असूनसुद्धा हे पाणी डोंगरगावपर्यंत थेट पोहोचील की नाही या संदर्भामध्ये तालुक्यातून आणि मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे विचार जे आहे समोर येत आहेत. मांजरपाडा पुणेगाव दरसवाडी ते डोंगरगावपर्यंत कालव्याचं पाणी जे आहे अद्यापपर्यंत येवले तालुक्यामध्ये पोहोचलेलं नाही. आपण जर बारकाईने अभ्यास केला तर एकोणावीसशे बहात्तरपासून जवळपास याच प्रश्नाभोवती येवल्याचं राजकारण फिरत आहे आणि अनेक राजकारण्यांनी याच प्रश्नावर वेळोवेळी जे आहे राजकारण केलेलं आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी पाणी आंदोलक आहेत डॉक्टर मोहन शेलार, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की मला हे सांगा का एकोणावीसशे बहात्तरपासून आता पन्नास वर्षाचा कालावधी लोटलेला आहे, तीन पिढ्या शेतकऱ्यांच्या गेलेला आहे आणि अद्यापही शेतकऱ्यांना या पाण्याची वाट पाहावी लागते, त्याचं काय कारण आहे?
हे खरं आहे की एकोणावीसशे बहात्तरपासून म्हणजे बावन्न वर्षापासून तालुक्याशी निगडीत हा विषय आहे. अनेक निवडणुका या कालव्यावरती झाल्या, ही पण वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु एकोणावीसशे बहात्तर साली आपल्या ता येवला तालुक्याचे आमदार माननीय कैलासवासी जनार्दन पाटील यांनी रोजगार हमीच्या माध्यमातून त्यावेळेस हा कालवा मंजूर केला. परंतु वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे की त्यावेळेस ओझरखेड धरणातून येवला तालुक्याला पाणी मिळेल असा तो कालवा होता. त्यावेळेस भूसंपादन हे पूर्ण झालेलं नव्हतं आणि आधुनिक यंत्रसामुग्री नसल्यामुळे रोजगार हमीच्या माध्यमातून हा फक्त कालवा तयार करण्याचं काम त्यावेळेस निश्चितच स्वर्गीय जनार्दन पाटलांनी तो प्रयत्न केला. परंतु बहात्तरपासून तर दोन हजार चारपर्यंत या कालव्यावर काहीही काम झालं नाही. आता खरं लोकांचा जो प्रश्न आहे की बावन्न वर्षापासून आतापर्यंत पाणी आलं नाही, खरं म्हणजे भुजबळ साहेबांना दोन हजार चारपासून ते चोवीसपर्यंत आपल्याला हा प्रश्न विचारता येऊ शकतो की पाणी आलं नाही. आता वस्तुस्थिती जर समजून घेतली तर दोन हजार चारला भुजबळ साहेबांनी जेव्हा येवल्यातनं उमेदवारी केली त्यावेळेस आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना की मी या कालव्याला पाणी घेऊन येईल. साहेबांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे दोन हजार सहा साली या कालव्याचं काम मंजूर झालं आणि दरसवाडी ते डोंगरगावपर्यंत हा कालवा पूर्ण झाला. त्याचप्रमाणे पुणेगाव ते दरसवाडीपर्यंतचा जो त्रेसष्ट किलोमीटरचा काही राहिलेला भाग होता, पन्नास ते त्रेसष्ट, तो देखील भाग कालव्याचं काम पूर्ण झालं. परंतु जेव्हा कालवा पूर्ण झाला दोन हजार आठ साली, त्यावेळेस असं कालवा झाल्यानंतर ध्यानात आलं की उपलब्ध जे पाणी आहे पुणेगावचं त्या पाण्यावरती येवल्याचं आरक्षण नाही आणि त्या ओव्हरफ्लोच्या पाण्यामध्ये येवल्यामध्ये पाणी पोचणं हे शक्य नाही. मग तिथून पुढे पाण्याचा शोध सुरू झाला. दोन हजार आठ साली जेव्हा हा प्रश्न पुढे आला त्यावेळेस भुजबळ साहेबांनी स्वतः उन्हाळ्यामध्ये या मांजरपाडा प्रकल्पाचा सर्वे केला की येवल्यासाठी पाणी कुठून उपलब्ध होऊ शकतं. मग ही गोष्ट समोर आली की तापी खोऱ्याचं जे पाणी आहे पार नदीचं, हे पाणी जर या ठिकाणी आपण बंधारा बांधला आणि हा दहा किलोमीटरचा बोगदा केला तर हे पाणी पुणेगाव धरणात जाऊ शकतं. मग तत्कालीन साहेब मंत्री असताना नाशिकमध्ये एक विशेष अधिवेशनची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये मांजरपाडा हा प्रकल्प त्या ठिकाणी त्याला साडेपाचशे कोटी रुपयाचा निधी मंजूर करून हा प्रकल्प मंजूर करण्यात आला. आता दोन हजार नऊ साली हा प्रकल्पाचं काम सुरू झालं. पुढे हा आठ दोन हजार तेरापर्यंत आठ किलोमीटरचा का बोगदा याचं हे काम पूर्ण झालं. पुढे काय झालं, तत्कालीन शासनावरती जलसंपदा विभागावरती विरोधकांनी विशेष आरोप केले की श्वेतपत्रिका काढण्याचा विषय आला. शासनाने ते मान्य केलं आणि श्वेतपत्रिका काढल्यानंतर जलसंपदा विभागाची जी सगळे मोठमोठे प्रोजेक्ट होते ते प्रोजेक्टचे कामं बंद झाले. दुर्दैवाने त्यात आपला मांजरपाडा प्रकल्पाचं काम बंद झालं. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये आचारसंहिता लागल्या, निवडणुका झाल्या, निवडणुका संपल्या. निवडणुका संपल्यानंतर ती श्वेतपत्रिकेतून ते वगळण्यात काही दिवस गेले. पुढं आपल्या सर्वांना माहीत आहे की पुढे सव्वीस महिने साहेब तुरुंगात वेगवेगळ्या आरोपांमध्ये त्यांच्यावर कसं, त्यात आपल्याला बोलायचं नाही. पुढे ती सव्वीस महिने गेले. दोन हजार अठरा साली जेव्हा साहेब बाहेर आले त्यावेळेस राहिलेला दीड किलोमीटरचं काम देखील साहेबांनी पूर्ण केलं. दोन हजार एकोणावीस म्हणजे सव्वीस जुलै दोन हजार एकोणावीस साली मांजरपाडा प्रकल्पाचं बोगद्यातून पुणेगावमध्ये पान जाणारं पाण्याचं साहेबांनी स्वतः जलपूजन केलं. आणि आपण पाहिलं की दोन हजार एकोणावीसमध्ये पहिल्या प्रयत्नात पुणेगावपासून दरसवाडीपर्यंत त्रेसष्ट किलोमीटर पाणी गेलं आणि दरसवाडीपासून पुढे देखील बाळापूरपर्यंत बेचाळीस किलोमीटर पाणी गेलं. आता कालवा हा दोन हजार सहा साली झालेला, पाणी येता करता दोन हजार एकोणावीस साल, त्यात भरपूर मग कालव्यामध्ये झाडं झुडपं होते, अनेक अडचणी आल्या आणि कालव्याची प्रथम चाचणी होती. चाचणी करत असताना पुढे ध्यानात आलं की या कालव्याला आहे त्या स्थितीत पाणी जाऊ शकत नाही, या कालव्याला पुन्हा नव्याने विस्तारीकरण आणि अस्तरीकरणचं काम करावं लागेल. पुढे दोन हजार एकोणावीस नंतर साहेब सत्तेत आले आणि या कालव्याला अस्तरीकरण विस्तारीकरणचं काम मंजूर करण्याची प्रक्रिया जेव्हा सुरू झाली तेव्हा आपलं येवलेकरांचं दुर्दैव म्हणा की काय, राज्यात कोरोनाचं पूर्ण जग कोरोनाच्या संकटात होतं. दोन वर्ष त्याच्यामध्ये गेले. त्याच्यानंतर अचानक सरकार पडलं, तो काही काळ गेला. नंतर पुन्हा साहेब सत्तेत आल्यानंतर विशेष प्रयत्न करून साधारण अडीचशे कोटी रुपयाचं काम कॉन्क्रिटीकरणचं मंजूर झालं. आता आपण सर्वजण बघतो आहोत ते काम देखील अंतिम टप्प्यात आहे आणि त्यामुळे कामाला वेळ लागला परंतु कामही तितकं मोठं आहे आणि त्यामुळे निश्चितच आता यावर्षी आपल्याला डोंगरगावपर्यंत पाणी पोहोचेल अशा आशा निर्माण झालेल्या आहे.
दोन हजार चारच्या जाहीरनाम्यामध्ये भुजबळांनी मांजरपाडा म्हणजे अर्थातच डोंगरगावपर्यंत किंवा ह्या कालव्याला पाणी आणू असं अशा प्रकारचं एक आश्वासन दिलं होतं आणि त्यानंतर मांजरपाड्याची संकल्पना त्यांच्या मनामध्ये कशी सुचली?
असं आहे की भुजबळ साहेबांनी दोन हजार चार साली आपल्या येवला तालुक्याच्या स्थानिक त्यावेळचे कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा किंवा पक्षाचे लोक म्हणा, त्यांच्याशी चर्चा करून जाहीरनामा काढला आणि पुणेगाव दरसवाडी हा अतिशय महत्त्वाचा विषय आणि या विषयाशिवाय निवडणूक पूर्ण होऊ शकत नाही, आपल्याला हा जनतेला शब्द द्यावा लागेल. साहेबांनी तो जाहीरनाम्यामध्ये शब्द टाकला की मी या लोकांना पाणी देईन. कालवा मंजूर झाला, कालवा तयार झाला, परंतु जेव्हा कालवा पूर्ण झाल्यानंतर साहेबांच्या वस्तुस्थिती ध्यानात आहे की पुणेगावच्या आहे त्या पाण्यामध्ये येवला तालुक्याला पाणी मिळू शकत नाही आणि जनतेला तर शब्द दिलेला आहे, तो शब्द तर पूर्ण करणं हा साहेबांचा स्थायी स्वभाव आहे की दिलेला शब्द पूर्ण करणे. आणि मग दोन हजार आठ साली यासाठी पाणी कुठे उपलब्ध होईल याचा शोध सुरू झाला आणि मग वेगवेगळ्या सर्वेमधून ही गोष्ट समोर आली की सुरगाणा तालुक्यात जे देवसानं गाव आहे, जिथं तापी खोऱ्याचं जे पाणी आहे जे गुजरातमध्ये म्हणजे अरबी समुद्रात वाहून जातं, त्या पाण्याला जर अडवलं आणि जर हा दहा किलोमीटरचा बोगदा केला तर हे साधारण सातशे एम सी एफ टी, साडेसहाशे ते सातशे एम सी एफ टी पाणी आज मितीस आपल्याला पुणेगावमध्ये येऊ शकतं. आणि मग तिथे नऊ दोन हजार नऊ साली साहेबांनी तो प्रकल्प मंजूर करून घेतला.
सातत्याने आपण जर बघतो का विरोधकांकडून हा वारंवार आरोप केला जातो का मांजरपाडा प्रकल्पाचं पाणी डोंगरगावपर्यंत पोहोचणे शक्यच नाही, कारण त्यासाठी आवश्यक असणारं, कारण ह्या धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर जर पाऊस झाला तर ते पाणी जे आहे डोंगरगावपर्यंत पोहोचणार आहे, अशा प्रकारचा वारंवार विरोधकाकडून विरोध होतो, आरोप होतो. त्या विरोधकाकडे किंवा त्या आरोपाकडे तुम्ही कसं बघता?
नाही, आम्हाला भुजबळ साहेबांची शिक्ष श- शिकवण आहे की आरोपांना उत्तर देण्यापेक्षा काम करायचं आणि काम केल्यानंतर आता विरोधकांचा आरोप आहे डोंगरगावला पाणी पोहोचू शकत नाही आणि भुजबळ साहेबांचा निश्चय आहे की या पावसाळ्यामध्ये डोंगरगावला पाणी पोहोचवायचं. डोंगरगावला पाणी पोहोचलं म्हणजे विरोधकांना कृतीमधून तेच उत्तर भेटणार आहे, त्यामुळे त्यांना उत्तर देणं हे मला काही योग्य नाही वाटत.
मला असं म्हणायचं आहे का आपण म्हणता का डोंगरगावपर्यंत हे पाणी पोहोचणार आहे, विरोधक म्हणतात का पाणी पोहोचणार नाही. आता शाश्वत आपण जर बघितलं तर आपल्या तालुक्यासाठी किंवा मतदारसंघासाठी या पाण्याचा कितपत उपयोग होणार आहे?
असं आहे की पाणी पोहोचणार नाही असे म्हणणारे जे कोणी आहेत, म्हणजे ते अभ्यासक म्हणा किंवा राजकीय भाषेतून बोलणार म्हणा, ते मुद्देसूद सांगत नाही की पाणी का पोचत नाही. म्हणजे मी तर नेहमी आवाहन केलेलं आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून की पाणी का पोचणार नाही हे तुम्ही जनतेला मुद्देसूद पटवणार.
दुसरा विषय असा आहे की पाण्याचा किती लोकांना फायदा होईल. आता सुरुवातीला दोन हजार एकोणावीसला जेव्हा पहिल्यांदा चाचणी झाली तर दोन हजार एकोणावीसपासून चोवीसपर्यंत आता जे वर्ष सुरू आहे पाच वर्ष बाळापूरपर्यंत पाणी येते, म्हणजे चांदवड तालुक्यातील अनेक गावांना शेतीसाठी याचा फायदा झाला. आणि आपल्या येवला तालुक्यात कातरणी, विखरणी, आडगाव, बाळापूरपर्यंत जो काही पंधरा वीस किलोमीटरचा परिसर येतो त्या गावातील सर्व शेतकऱ्यांना या कालव्याचा फायदा झालेला आहे. दुष्काळात देखील शेतकऱ्यांना कांद्याचं पीक चांगलं येऊन चांगला भाव मिळालेला आहे आणि कोट्याधीश शेतकरी झालेले आपण त्यावेळेस पाहिलेले आहे दोन हजार एकोणावीस वीसमध्ये.
एकंदरीतच आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणता का या प्रकल्पाचं काम जे आहे दोन हजार नऊमध्ये सुरू झालं आणि नऊपासून अद्यापपर्यंतचा जो कालावधी जर बघितला तर जवळपास हा पंधरा वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि मग या पंधरा वर्षाच्या कालामध्ये हा जो प्रकल्प आहे तो पूर्ण का होऊ शकला नाही?
नाही, असं आहे की प्रकल्प दोन हजार नऊ साली मंजूर झाला, परंतु मांजरपाडा बोगद्याचं जे जलपूजन आहे ते दोन हजार एकोणावीसमध्ये झालं. म्हणजे बोगद्याचं काम हे दहा वर्षामध्ये पूर्ण झालं. आता दहा वर्षात इतका मोठा प्रकल्प पूर्ण होणं कदाचित मांजरपाडा हा पहिला प्रकल्प असेल. त्यात देखील अडचणी काय होत्या की सुरुवातीला हा मांजरपाडा प्रकल्पासाठी साधारण शंभर हेक्टर जमीन ही अधिग्रहण केलेली. शंभर हेक्टर म्हणजे अडीचशे एकर शेती अधिग्रहण, त्याच्यापैकी तेहतीस साडेतेहतीस हेक्टर क्षेत्र हे खाजगी लोकांचं आहे आणि काहीतरी साठ बासष्ट हेक्टर क्षेत्र हे शासनाचं वन म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आहे. आता ही सगळी शासकीय प्रोसेस पूर्ण करणं आहे. त्याच्यानंतर हे प्रत्यक्षात काम सुरू झालं. स्थानिक लोकांची पाणी पातळी ही अतिशय खोल गेली. या भागातले जे शेतकरी आहे यांच्या शेताखालून जेव्हा बोगदा दोनशे अडीचशे फुटावरून खोलीवरून गेला, या लोकांची पाणी पातळी खोल गेली. मग या लोकांच्या अडचणी, त्यांची नुकसान भरपाई. आणि मी मगाशी आपणास सांगितलं की दोन हजार चौदा ते एकोणावीसच्या काळामध्ये ज्या काही अडचणी आल्या, साहेबांना तुरुंगात जावं लागलं, तो काही काळामध्ये गेला. त्यामुळे तरीसुद्धा आपण एकंदरीत जर विचार केला तर दक्षिणेकडून गुजरातला वाहून जाणारं पाणी हे पूर्वेकडे वळवण्याचं म्हणजे हा महाराष्ट्रातला पहिला प्रोजेक्ट आहे आणि तो अवघ्या दहा वर्षात पूर्ण झाला, याचासुद्धा आपण विचार सर्वांनी केला पाहिजे.
असंही म्हटलं जातं का तालुक्यामध्ये ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस मांजरपाडा प्रकल्प जो आहे समोर येतो आणि त्याचं काम जे आहे युद्ध पातळीवर सुरू होतो. तर अशा प्रकारचा आरोप तालुक्यामध्ये विरोधकांकडून होतो, सातत्याने होत आहे. तर यावर्षी हे पाणी जे आहे त्या डोंगरगावपर्यंत पोहोचल अशी तुम्हाला एक शाश्वती आहे का? आणि दुसरा भाग म्हणजे जर आपण जर बघितलं तर हा जो अशा प्रकारचा जो आरोप केला जातो त्या आरोपाकडे तुम्ही कसं बघता?
हे खरं आहे की निवडणुका आल्या की पुणेगाव दरसवाडी विरोधकाकडनं विषय उचलला जातो, परंतु आपण जर विचार केला निवडणूक ही पाच वर्षातून एकदा होते, पण असं एकही दिवस एकही वर्ष नाही की या प्रकल्पाचं काम बंद आहे.
मध्ये कोरोना आला, त्यावेळेस निवडणूक होती का? तरी देखील अनकुट्याचं रेल्वे क्रॉसिंग याचं भोपाळवरून परवानग्या, भुसावळवरून परवानग्या, ते रेल्वे क्रॉसिंगचं काम पूर्ण झालंच ना कोरोना काळामध्ये. कोरोना काळातला कॉन्क्रिटीकरणचा प्रस्ताव हा काही एका दिवसात मंजूर झाला का? हे काम सतत सुरू आहे. दोन हजार नऊपासून तू या प्रकल्पावर येणारे लोक जर तुम्ही बघितले, मग काम बंद होतं का? निवडणूक आल्यावर काम सुरू झालं, चार वर्ष बंद राहिलं, शेवट शेवटी ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि काम सतत सुरू आहे ना, काम सुरू नाही असं नाही. दोन हजार एकोणावीसपासून जे आत्तापर्यंत बाळापूरला पाणी आलं, हे प्रत्येक वर्षी पाणी आलं ना. एकोणावीसला पाणी आलं, नंतर चोवीसपर्यंत येवला तालुक्यात पाणीच नाही आलं का? पाणी आणण्याचा सतत प्रयत्न हा राहिला, परंतु बाळापूरच्या पुढे पाणी पोचवण्यासाठी त्या कालव्याच्या अडचणी, लिकेजेस, पर्क्युलेशन, कालवा ओव्हरटॉप होणे, या अडचणीमुळे तेवढं यश आपल्याला मिळालं नाही, परंतु प्रयत्न सतत सुरू होते.
हे होते पाणी आंदोलक डॉक्टर मोहन शेलार. त्यांनी या ठिकाणी मांजरपाडा प्रकल्पाची अधिक आपल्याला माहिती दिलेली आहे आणि यामध्ये अनेक प्रकारच्या ज्या अडचणी होत्या त्या शासकीय पातळीवरती नामदार भुजबळ साहेब यांनी कशा प्रकारे सोडवल्या आणि तब्बल एक हजार कोटी रुपये खर्च करून हा प्रकल्प या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, जेणेकरून हे पाणी त्या डोंगरगाव पोच कालव्यापर्यंत किंवा डोंगरगावच्या डॅमपर्यंत पोहोचावं आणि येवला तालुका आणि मतदारसंघ सुजलाम सुफलाम व्हावा, त्या ठिकाणी हरित क्रांती व्हावी, हा जर कदाचित त्यांचा उद्देश असेल. या ठिकाणी हे पाणी जे आहे यावर्षी डोंगरगावपर्यंत पोहोचेल की नाही हे सांगणं तर कठीण आहे. मात्र जरी आपण या ठिकाणी बघितलं तर मोहन शेलार यांच्या सांगण्यानुसार हे पाणी यंदाच्या वर्षी जे आहे डोंगरगावपर्यंत पोहोचेल अशी त्यांची या ठिकाणी शाश्वती आहे. आमच्या अशाच प्रकारचे व्हिडिओ आव आवडल्यास आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हितेश दाभाडेसह मांजरपाडा.